सगळे सोय करणार, किती येऊ द्या, हा, सगळे सोय करणार आम्ही. हा, 25 किलोचं आम्ही काय सकाळी भेटले, आम्ही जाड जाड लाकडं घालतो चुलीत, बंद भाकरी करतो. हा, 2 दिवसापासून तयारी येतात आम्ही.
म्हणजे ज्या
आम्ही 4-4 5-5 पायल्याच्या भाकरी करणार.
घरोघरच्या बाजरीच्या, ज्वारीच्या.
हा, ज्वारीच्या, बाजरीच्या, हा, घरचे धान्य आम्हाला चांगलं होणार आहे ना. आता आमच्या लेकरांना, मुला बाळाचं, नातरुंडाचं आमचं चांगलं होणार आहे ना, त्यासाठी करणार आहेत ना आम्ही.
चांगलं होणार आहे ना.
हा, दिवसभर भाकरी करून देणार आम्ही. आम्ही भाकरी भाजी करून देणार, पोरं आमचे सगळे सोय करणार तिकडं. 4-4 5-5 पायल्या दळून आणलं आम्ही. हा, त्याच्यासाठी सोय करणार आहेत आम्ही सगळी.
एकंदरीत किती महिलांचा सहभाग असणार आहे याच्यामध्ये?
हा हा, याच्यामध्ये पूर्ण गावातल्या हा महिलांनी आमच्या, हा मराठी समाज सगळा, हा मराठी, मारवाडी, हा मुसलमान, हा सगळे सहभागी सगळे.
आता कोट्यावधी मराठा समाज येणार आहे, त्यांची सगळी तयारी.
हा हा, सगळे सोय करणार, किती येऊ द्या, हा सगळे सोय करणार आम्ही. हा, सगळे करणार आहे.
अच्छा, आजूबाजूच्या सुद्धा काही गावातल्या
हा, आजूबाजूच्या गावाला सांगितले, पोरं सारखे फिरतेत आमचे. हा, सगळे सोय करणार आहेत आम्ही इथं. महिलांनी मग सकाळी उठल्यावर भाकरी भाजी करून देणार, पोरं घेऊन जाणार, आम्ही पण जाणार पुन्हा. हा, दिवसभर भाकरी करून देणार आम्ही. हा, 2 दिवसापासून तयारी येतात आम्ही.
आता म्हणजे ज्या
हा, ज्वारीच्या, बाजरीच्या, हा घरचे धान्य आम्हाला
बाजरीच्या, ज्वारीच्या.
नाही, घरचं धान्य आहे आपलं सगळे, ते नाही म्हणायचं मी.
सगळे थापून देणार आहे. हा, मग हा ज्वारीच्या, बाजरीच्या पोळ्या, हा गव्हाच्या भाजी काय आपली वांग्याची, बटाट, हा हे करणार.
काय आता वांगे, बटाटे काही.
वांग, बटाटा, बेसन,
हा हा, बेसन जे घडन ते.
जे घडन ती करणार आहेत.
हा, आम्ही 4-4 5-5 पायल्याच्या भाकरी करणार.
घरोघरच्या पाच
हा
म्हणजे 25 किलो.
पाच पाहिल्या.
हा हा, 25 किलो. हा
5 पायली
घरोघरच्या.
हा,
म्हणजे 25
हा,
25 किलो.
किलो ना.
हा, 25 किलो.
घरोघरच्या पाच पाच पाहिले.
हा, 25 किलोचं आम्ही काय सकाळी भेटले, आम्ही जाड जाड लाकडं घालतो चुलीत, बंद भाकरी करतो. हा, मग हा जाड जाड नाही, काय नाही त्रास
भाकरी बी जाड जाड काय?
नाही नाही, काहीच त्रास नाही.
आम्हाला.
हा.
हा, आम्हाला त्रास नाही काही, आम्हाला सवय आहे. चांगलं होणार आहे ना आता आमच्या लेकरांना, मुला बाळाचं, नातरुंडाचं आमचं चांगलं होणार आहे ना, त्यासाठी करणार आहेत ना आम्ही. हा, करावं लागलं ना लेकरा शिक्षणामुळं.
करायला लागत होतं शिक्षणाला, याला त्याला काय कशा
हो, लय त्रास झाला ना. आता काय लेकरं शिकून असे पडलेत आमचे, घरी शेतीत काम करतात, कामाची कटाळी देत त्यांना. आम्हाला आरक्षण नाही तर काय करायचं आमच्या लेकरांनी? हा, करतात कामं शेतीत. आता आमच्या नातरुंडा पत्रुंडा तर सोय होऊन द्या. हा, लागले असते ना, एक एक तर लागले असते ना, काही शेतीवाले असले तरी काही हे केलं असतं, काही ते केलं असतं.
या गोष्ट तुम्ही
करून देणार आहेत सगळेजणी, करून देणार आहेत.
आम्ही करून देणार आहे सगळेजण आणि सहभाग करणार आहेत.
हा, नाही.
ते आल्यावर त्यांच्या सत्काराला थांबणार आहेत. पाहिल्या होय, 5-5 6-6 पाहिल्याच्या भाकरी गल्ली गल्लीत एक एक.
पाच पायल्याच्या करणार, पाच पायल्याच्या करणार घरोघरच्या. हा हा, घरोघरच्या घर.
पण मी स्वतः खूप खूप छान होणार आहे.
ते लेकरांना आरक्षण
आमचे लहान लेकरं सगळे ग्रामीण भागातले शेतकरी मागास राहिलेत ना, त्यांच्या जर मुलांचा विकास झाला तर त्यांच्या आईवडिलांची प्रगती होईल ना. कारण मुलं जर शिकले सवरले, त्यांच्या नोकरीचा काही झालं, शिक्षण करून किती मुलं पडलीत आमची, तर पुष्कळ मुलांना काही हेच नाही, कारण काय आरक्षण नसल्यामुळे त्यांचं काही हेच नाही ना. ते
आता तुम्हाला वाटतं का हे आरक्षण आपल्याला मिळणार आणि इथून पुढे
मिळणारच, मिळणारच 100%.
मिळणार म्हणजे मिळणार, 100% मिळणार, मिळणार.
आरक्षण मिळाल्यानंतर आनंद कसा करणार तुम्ही?
आनंद आम्ही मोठे मोठे फटाके वाजवू, आनंद करू, उत्साह करू.
राहणार आमच्या लेकरासाठी.
आमच्या मुलांसाठी आम्ही काही पण करू शकतो.
नाव आहे आणि ते तुमच्या पण
आंतरवाली गाव माझ्या नंदेचं आहे. मी 4-5 वेळेस तिथं जाऊन आले. माझी नणंद आहे तिथं जोशी म्हणून, प्रकाशराव जोशी, त्यांच्याकडे मी 2-4 वेळेस जाऊन आले.
बर.
तिथलं सगळं कार्यक्रम पाहून आले. आंतरवाली अभिमान म्हणजे आमच्या जवळच आहे, जवळच्या गावापासला आहे. परत तिथं गेल्यावर लोकांना आता किती आनंद होईल की आपल्या गावचे जरांगे पाटील किती मोठे झाले, सगळ्यांसाठी लेकरांसाठी झटायलेत ना ते, सगळ्या मराठा समाजासाठी. त्याच्यामुळे सगळ्यांना आनंदच आहे ना.
ठीक, धन्यवाद.